चिकन चिली तर आपण नेहमीच खातो, पण आज आपण बनवणार आहोत कोळंबी चिली. अगदी टेस्टी रेसिपी आहे. चला तर मग यासाठी काय काय साहित्य लागते ते आपण आता पाहून घेऊया.
नमस्कार, किचन कट्टा रेसिपीजमध्ये मी Harshada Mhatre आपले स्वागत करते. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्रथम सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर अपलोड होणाऱ्या सर्व रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील.
kolambi chilly बनवण्यासाठी बारीक चिरलेला अद्रक पाव चमचा, बारीक चिरलेला लसूण अर्धा चमचा, रेड चिली सॉस एक चमचा, टोमॅटो सॉस दोन मोठे चमचे, अद्रक लसूण पेस्ट एक चमचा, सोया सॉस चार चमचे, मीठ चवीनुसार, मैदा दोन मोठे चमचे, दोन मोठे चमचे आणि कॉर्नफ्लॉवर एक चमचा.
अद्रक लसूण पेस्ट एक चमचा, सोया सॉस मैदा
अंड एक घेतलेलं आहे इथे मी आणि कोळंबी अर्धा किलो घेतली आहे. आणि त्यासाठी आपल्याला आता कोबी लागणारे एक वाटी उभी चिरलेली, शिमला मिरचीसुद्धा उभी चिरून घेतली आहे एक वाटी, तिखट मिरच्या इथे मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत चार ते पाच. आणि आपल्याला कांदा अशा प्रकारे कापून घ्यायचा आहे, मोठे तुकडे करायचे आहेत कांद्याचे, चौकोनी असा आकार असला पाहिजे कांद्याचा. तर आता एका भांड्यामध्ये आपण कोळंबी काढून घेऊया. आता या कोळंबीमध्ये एक अंड आणि soya sauce, red chilli sauce एक चमचा आणि थोडं कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर मी इथे घातलं आहे आणि त्यामध्ये आपण थोडं चवीनुसार मीठ घालून हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी फूड कलर घातला आहे थोडासा आणि ते मिक्स करून झाल्यावर आपण आता दुसरं बॅटर इथे मिक्स करतोय. मैदा इथे घेतलेला आहे आणि कॉर्नफ्लॉवर दोन चमचे मैदा घेतला तर अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर घ्यायचा आहे आपल्याला. तुमची जेवढी कोळंबी असेल त्यानुसार तुम्ही प्रमाण घेऊ शकता. आता मी इथे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या मिश्रणामध्ये कोळंबी बुडवून घेतली आहे. आता ही कोळंबी आपण छान अशी कोटिंग करून घेतली आहे आणि ती तेलामध्ये तळून घेऊया. तेल छान तापलेलं असलं पाहिजे. आता या गरम तेलामध्ये मी कोळंबी सोडलेली आहे. साधारण पाच ते सात मिनिटात आपली कोळंबी तळून होईल. गॅसची आच आपल्याला मोठीच ठेवायची आहे, म्हणजेच आपल्याला हाय फ्लेमवर कोळंबी तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण कोळंबी तळून घेतलेली आहे. आता आपण ही कोळंबी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि कोळंबीचं तेल पूर्णपणे काढून घेऊया आणि आपली कोळंबी प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे आपली छान कोळंबी तळून झालेली आहे. अशाच प्रकारे आपण सर्वच कोळंबी तळून घेऊया. आता कोळंबी पूर्णपणे आपली तळून झालेली आहे. आता एका भांड्यामध्ये आपण तेल घालून घेऊया. त्यामध्ये बारीक चिरलेला लसूण आणि अद्रक घातलेला आहे आणि उभ्या चिरलेल्या हिरव्या मिरच्या घालून तळून घेतल्या की त्यामध्ये मोठा चिरलेला कांदा घालायचा. कांदा छान तळून झाला की कोबी आणि शिमला मिरची एकत्रच घालायची आहे. आता आपली ही कोबी आणि शिमला मिरची मोठ्या गॅसवर आपल्याला परतायची आहे आणि त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालून घेऊया. आता ही आलं लसूण पेस्टसुद्धा एक दोन मिनिटे परतून घेऊया मंद आचेवर. आता यामध्ये आपण tomato sauce, red chilli sauce, soya sauce घालून आपण हे तळून घेऊया. मंद आचेवर दोन ते तीन मिनिटे परतून घ्यायचं आहे. मस्त असं कलर येणार आहे आपल्या ग्रेव्हीला. आपण ड्राय चिली करत आहोत, पण थोडीशी आपल्याला इथे ग्रेव्ही बनवून घ्यायची आहे. ती नंतर थोडी आटणार आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण ग्रेव्ही छान शिजवून झाली की त्यामध्ये कोळंबी घालून घ्यायची. ही ड्राय आहे त्यामुळे ग्रेव्ही जास्त नाही, फक्त कोळंबीला कोट होईल इतकीच ग्रेव्ही आपण बनवली आहे. आता तुम्ही पाहू शकता आपली kolambi chilly तयार झालेली आहे. अगदी झटपट अशी रेसिपी आहे, कोणीही सहज बनवू शकेल आणि नक्कीच हॉटेलपेक्षा चांगलीच चव आपल्याला इथे घरच्या कोळंबी चिलीची चाखायला मिळणार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की अशा प्रकारची कोळंबी चिली ही रेसिपी घरी बनवून बघा. आणि जर आपली ही नवीन रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनसुद्धा दाबा, त्यामुळे आपल्या चॅनलवर येणाऱ्या नवनवीन रेसिपीज तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील. तर अशा प्रकारची आपली कोळंबी चिली तयार झालेली आहे. पुन्हा भेटूया नवीन रेसिपी घेऊन, तोपर्यंत बाय बाय.